विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक अगदी काही वेळावर आली आहे. घोडेबाजाराची शक्यता ओळखून आमदारांना हॉटेलवर शिफ्ट केलं जात आहे. निवडणुकीत मतं बाद होऊ नयेत म्हणून किंवा कोणत्या आमदारानं कोणत्या उमेदवाराला मतदान द्यायचंय, दुसऱ्या पसंतीची मतं कोणाला द्यायची आहेत हे ठरवण्यासाठी आमदारांना आता मतदानाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. दोन हजार बावीस साली देवेंद्र फडणवीस यांनी राजकीय कौशल्य पणाला लावून विरोधी पक्षात असताना देखील महाविकास आघाडीची मतं फोडली होती, ज्यामुळे महाविकास आघाडी सरकार कोसळण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. तसाच काहीसा खेळ यावेळी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस करतील अशी महायुतीच्या नेत्यांना अपेक्षा आहे. पण यंदा मात्र फाईट कट टू कट आहे. महायुतीचे नऊ उमेदवार कोणत्याही परिस्थितीत निवडून आणण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. ते पुन्हा एकदा दोन हजार बावीस सारखा डाव खेळतील आणि यशस्वी करून दाखवतील अशी अपेक्षा महायुतीच्या समर्थकांना आहे. पण त्यांचा हा डाव यशस्वी ठरेल का? यावेळी स्थिती कशी वेगळी आहे आणि यंदा फडणवीसांचा डाव कशा प्रकारे फसू शकतो, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. devendra fadnavis यांचा डाव यावेळी फसू शकतो का हे समजून घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी वीस जून दोन हजार बावीसला विधान परिषदेच्या निवडणुकीत मतांची जुळवाजुळव कशी केली होती ते पाहूयात. वीस जून दोन हजार बावीसला जेव्हा विधान परिषदेचा निकाल लागला तेव्हा निकालाच्या पहिल्याच फेरीत भाजपच्या प्रवीण दरेकर यांना एकोणतीस मतं मिळाली, श्रीकांत भारतीय यांना तीस, राम शिंदे यांना तीस तर उमा खापरे यांना सत्तावीस मतं मिळाली. पहिल्याच फेरीत भाजपच्या पाच पैकी चार उमेदवारांचा विजय झाला होता, तर भाजपचे उमेदवार प्रसाद लाड यांना पहिल्याच फेरीत सतरा मतं मिळाली होती, म्हणजे भाजपला एकूण एकशे तेहतीस मतं मिळाली होती. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचा विचार केला तर राष्ट्रवादीच्या रामराजे निंबाळकर यांना अठ्ठावीस, एकनाथ खडसे यांना एकोणतीस, शिवसेनेच्या सचिन आहिर आणि आमशा पाडवी यांना प्रत्येकी सव्वीस, तर काँग्रेसच्या चंद्रकांत हंडोरे यांना बावीस आणि काँग्रेसचे दुसरे उमेदवार भाई जगताप यांना एकोणीस मतं मिळाली होती. या निवडणुकीत उमेदवाराला विजयी होण्यासाठी मतांचा कोटा हा सव्वीस मतांचा होता, त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे प्रत्येकी दोन उमेदवार सहज निवडून आले होते. पण महाविकास आघाडीला काँग्रेसचे दोन्ही उमेदवार सहज निवडून आणणं शक्य असताना देखील त्यांचे पहिल्या पसंतीचे उमेदवार चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव झाला होता. तो कसा आणि का झाला हे समजून घेण्यासाठी पक्षानुसार किती मतदान झालं होतं ते समजून घ्यावं लागेल. भाजपला पहिल्या पसंतीची एकूण एकशे तेहतीस मतं मिळाली होती. राष्ट्रवादीच्या दोन उमेदवारांना पहिल्या पसंतीची एकूण सत्तावन्न मतं मिळाली. शिवसेनेच्या उमेदवारांना पहिल्या पसंतीची बावन्न मतं मिळाली, तर काँग्रेसच्या उमेदवारांना पहिल्या पसंतीची फक्त एक्केचाळीस मतं मिळाली. या मतमोजणीत दोन मतं बाद ठरवण्यात आली होती. त्यापैकी एक मत भाजपच्या उमा खापरे यांचं होतं, तर दुसरं मत रामराजे निंबाळकर यांना पडलं होतं. आता भाजप आणि फडणवीसांनी त्यांच्याकडे संख्या नसताना देखील त्यांचा पाचवा उमेदवार कसा निवडून आणला होता हे समजून घेण्यासाठी तेव्हा प्रत्येक पक्षाकडे नक्की संख्याबळ किती होतं ते पाहावं लागतं.
भाजपचे तेव्हा एकूण एकशे सहा आमदार होते. याशिवाय भाजपला सात अपक्ष आणि इतर घटक पक्षांच्या आमदारांचा पाठिंबा होता. त्यामुळे भाजपचं एकूण संख्याबळ एकशे तेरा होतं. विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपला पहिल्या पसंतीची एकशे तेहतीस मतं मिळाली. यात भाजपच्या बाजूचं एक मत बाद झालं होतं. म्हणजे वीस अधिक एक अशी एकूण एकवीस अधिकची मतं आपल्याकडे वळवण्यात देवेंद्र फडणवीस यांना यश आलं होतं. विरोधी पक्षात असून देखील फडणवीस यांनी जवळपास एकवीस मतं फोडली होती. तेव्हा त्यांच्या राजकीय कौशल्याची सर्वत्र चर्चा झाली होती. त्यामुळे दोन हजार बावीस साली देवेंद्र फडणवीस यांनी जे राजकीय कौशल्य दाखवलं होतं तेच राजकीय कौशल्य ते या निवडणुकीत देखील दाखवतील आणि महायुतीचे नऊ आमदार कोणत्याही स्थितीत निवडून आणतील असं बोललं जातंय. पण खरंच यावेळी महायुतीला नऊ उमेदवार आणि भाजपला पाच उमेदवार निवडून आणण्यात यश येईल का? तर त्यासाठी आपल्याला राज्यातली सध्याची राजकीय स्थिती आणि एकूण संख्याबळ पाहावं लागणार आहे. विधानसभेची एकूण सदस्य संख्या आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, पण सध्याच्या स्थितीला विधानसभेत फक्त दोनशे चौऱ्याहत्तर आमदार आहेत, तर चौदा जागा रिक्त आहेत. पक्षानुसार विधानसभेच्या सदस्यांची संख्या पाहिली तर भाजपकडे सर्वाधिक एकशे तीन आमदार आहेत, शिंदे गटाकडे सदोतीस, अजित पवारांकडे चाळीस अशा एकूण महायुतीच्या तीन प्रमुख पक्षांकडे एकशे ऐंशी जागा आहेत. त्यानंतर तेरा अपक्षांचा महायुतीला पाठिंबा आहे. याशिवाय बहुजन विकास आघाडी, प्रहार, स्वाभिमानी, रासप, मनसे, जनसुराज्य या पक्षांचे मिळून एकूण नऊ सदस्य देखील महायुतीला पाठिंबा देऊ शकतात. म्हणजे महायुतीकडे एकूण दोनशे दोन आमदारांचा पाठिंबा आहे. आता दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचं संख्याबळ पाहिलं तर काँग्रेसकडे सदोतीस आमदार आहेत, त्यानंतर ठाकरे गटाकडे पंधरा आमदार आहेत, तर शरद पवारांकडे बारा. अशा प्रकारे महाविकास आघाडीच्या प्रमुख पक्षांचा आकडा चौसष्ट वर जातो. त्यांना समाजवादी पक्षाचे दोन आमदार, एम I एमचे दोन आमदार, शेकापचा एक, सी पी I एमचा एक, क्रांतिकारी शेतकरी संघटना एक अशा सात आमदारांचा पाठिंबा मिळू शकतो. म्हणजे महाविकास आघाडीला एकूण एकाहत्तर आमदारांचा पाठिंबा मिळू शकतो. आता हे झालं दोन्ही आघाड्यांकडे किती मतं आहेत याबद्दल. यावेळी विधान परिषद निवडणुकीत जिंकण्यासाठी मतांचा कोटा आहे तेवीस मतांचा. महायुतीकडे कागदावर दोनशे दोन आमदारांचा पाठिंबा आहे. म्हणजे महायुतीनं एका उमेदवाराला पंचवीस मतांचा कोटा दिला तरी देखील ते आठ उमेदवार सहज निवडून आणू शकतात. पण महायुतीला नववा उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांच्याकडे पहिल्या पसंतीची फक्त दोन मतं असतील. हेच आपण महाविकास आघाडीच्या बाबतीत बघितलं तर त्यांच्याकडे कागदावर एकाहत्तर आमदारांचा पाठिंबा आहे. महाविकास आघाडीनं एका उमेदवाराला पंचवीस मतांचा कोटा दिला तरी देखील त्यांच्याकडे अधिकची एकवीस मतं राहतात. म्हणजे महाविकास आघाडीला पहिल्याच फेरीत तिन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी फक्त दोन ते तीन अधिकच्या मतांची गरज असणार आहे. अशा वेळी महायुतीचे आणि त्यांना मदत करणाऱ्या घटक पक्षांचे फक्त दोन किंवा तीन आमदार जरी फुटले तरी देखील महाविकास आघाडी पहिल्याच फेरीत त्यांचे तिन्ही उमेदवार निवडून आणू शकते. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे ते महायुतीचे आणि समर्थक घटक पक्षांचे सर्वच्या सर्व आमदार एकत्र ठेवण्याचं. विरोधी बाकांवर असताना देखील देवेंद्र फडणवीस यांनी एकशे तेरा आमदारांना सोबत ठेवलं होतं. वरून महाविकास आघाडीची एकवीस मतं देखील फोडली होती. यावेळी तर त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यामुळे फडणवीस सहजपणे युतीचे आमदार सोबत ठेवतील असं बोललं जात आहे. असं झालं तर पहिल्या फेरीत महायुतीचे आठ उमेदवार सहज निवडून येतील.
महायुतीला महाविकास आघाडीचा एक उमेदवार दुसऱ्या फेरीत घेऊन जाता आला तर संख्याबळाच्या आधारावर फडणवीस महायुतीचा नववा उमेदवार देखील दुसऱ्या फेरीत निवडून आणू शकतात. दोन हजार बावीसच्या विधान परिषद निवडणुकीत देखील फडणवीस यांनी याच प्रकारे काँग्रेसच्या पहिल्या पसंतीचे उमेदवार चंद्रकांत हंडोरे यांना दुसऱ्या फेरीत आणलं. काँग्रेसला वाटलं होतं की ते पहिल्याच फेरीत जिंकतील, त्यामुळे काँग्रेसनं त्यांच्यासाठी दुसऱ्या फेरीत मतांची सोय केली नव्हती आणि हंडोरे यांचा पराभव झाला. दुसऱ्या फेरीत भाई जगताप यांना पुरेशी मतं देण्यात आली होती, त्यामुळे त्यांचा विजय झाला. पण मग यावेळी असं काही होण्याची शक्यता किती आहे? पहिले तर हे मान्य केलं पाहिजे की दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीस सालची राजकीय स्थिती पूर्णपणे वेगळी आहे. दोन हजार बावीस साली महाविकास आघाडी राज्यात सत्तेत होती, तर यावेळी महायुती सत्तेत आहे. गेल्या वेळी केंद्रातील मोदी सरकार बहुमतानं मजबूत स्थितीत होतं, जे राज्य सरकारवर विविध कारणांमुळे दबाव आणू शकत होतं किंवा दबाव आणत होतं. राज्यातील महाविकास आघाडीच्या अनेक आमदारांच्या विरोधात ईडीच्या माध्यमातून चौकशी सुरू होती. त्यामुळे काही आमदारांनी दबावापोटी तर काही आमदारांनी अंतरात्म्याचा आवाज ऐकून भाजपला मतदान केल्याचं बोललं जातं. अशा पद्धतीनं भाजपनं जवळपास एकवीस अधिकची मतं घेतली होती. मात्र यावेळी काय झालंय तर दोन पक्ष फोडल्याचा शिक्का भाजपवर आणि पर्यायानं देवेंद्र फडणवीस यांच्यावर लागलाय. अजित पवारांना सोबत घेतल्यानं भाजप आणि शिवसेनेच्या अनेक नेत्यांमध्ये अस्वस्थता असल्याचं देखील सांगितलं जातं. भाजपच्या केडरला देखील हा निर्णय पटला नसल्याचं देखील बोललं जात आहे. याशिवाय लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं बहुमत गमावलंय, त्यामुळे भाजपला पराभूत केलं जाऊ शकतं हा मेसेज विरोधी पक्षातील नेत्यांमध्ये पोहोचलाय. त्यामुळे विरोधकांचं मनोबल देखील उंचावलंय. त्यामुळे घटक पक्षांचे किंवा अपक्ष किंवा स्वपक्षातील जे आमदार भाजप आणि फडणवीस यांच्या प्रभावाखाली होते ते देखील आता पलटू शकतात. त्यामुळे यावेळी दोन हजार बावीस प्रमाणे फडणवीस राजकीय डाव खेळतील आणि ते सर्वच्या सर्व डाव परफेक्ट बसतील असं म्हणता येत नाही. मराठा आरक्षण, ओबीसीमध्ये असलेला असंतोष, दलित आणि मुस्लिम मतांच्या कन्सॉलिडेशन यामुळे अनेक आमदारांच्या मतदारसंघातील गणितं बदलली आहेत. आता ही सगळी बदललेली गणितं लक्षात घेऊन अनेक आमदार यावेळी त्यांच्या सोयीच्या पक्षाला मतदान करून विधानसभेचं तिकीट नक्की करू शकतात असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीमध्ये आमदारांची क्रॉस वोटिंग होणार आहे हे नक्की आहे आणि हीच क्रॉस वोटिंग रोखण्याचं आव्हान देवेंद्र फडणवीस यांना पेलायचं आहे. विविध कारणांमुळे दोन हजार बावीस मध्ये फडणवीस यांच्याकडे येणाऱ्यांची संख्या अधिक होती, पण आता लोकसभा निवडणुकीनंतर त्यांना सोडून जाणाऱ्यांची संख्या अधिक असू शकते आणि याच कारणामुळे दोन हजार बावीस प्रमाणे यंदा देवेंद्र फडणवीस यांचा डाव उलटू शकतो असं बोललं जात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? यंदा फडणवीसांचा डाव बसणार की उलटणार? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि विधान परिषद निवडणुकीचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.